सिडकोतील राजे संभाजी स्टेडियम समोर गुरुवारी दुपारी भीषण अपघात झाला. एका कॉलेजची बस क्रमांक एम एच पंधरा ए के दहा अडतीस पाथर्डी फाटाकडून येत असताना अचानक तिचे ब्रेक फेल झाले. बसने पुढे जाणाऱ्या दुचाकीला क्रमांक एम एच चौदा बी यू एक्क्याऐंशी चौतीस धडक दिली. दुचाकी समोर असलेल्या आयशर ट्रकवरही गाडी आपटली. या धडकेत दुचाकीस्वार अन्मत पाटील पासष्ट राहणार पाथर्डी फाटा यांचा जागीच मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेला त्यांचा मुलगा मयूर पाटील हा जखमी झाला. अपघातानंतर मुलासमोरच वडिलांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मदतकार्य केले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपचारासाठी रुग्णालयात हलवले. या घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी झाली होती. बस चालकाचे नाव दिलीप गंगाधर गांगुडे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार जेल रोड असे असून पोलीस तपास सुरू आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.